कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं, आणून ठेचलं पाहिजे अध्यक्ष महोदय. औरंग होते अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना आपल्या सभागृहात आणून ठेचल्या पाहिजे अध्यक्ष महोदय.
अहो ते त्यांचं
औरंग होते औरंगजेब औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारे या असल्या अवलादी रस्त्यावर नेऊन ठेचल्या पाहिजे अध्यक्ष महोदय. छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय, धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं, आमच्या धर्मात आहे म्हणून, पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही. असं या औरंगजेबाच्या अवलादींना आपल्याला ठेचून काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय. याला सभागृहात घेतलं नाही पाहिजे अध्यक्ष महोदय. हा हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचं समाजाचं मतदान मिळावं, धर्म.
ठीक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.